हाय, नमस्कार. बघा फुलं उमलली बघा आज. आता वाजले ते रात्रीच्या साडे दहा. बघितले बघा. हे फुलं उमलताना बघितलेलं लय भाग्यवान असतो माणूस. हे आमच्या दारात आहे. ह्या फाट्याला एका एका फाट्याला एक एक आहे ती. इथं एका फाट्याला तीन आहे ती. कसं आहे वास तर इतका घमघमीत सुटला आहे की विचारू नका. ही फुलं ब्रह्मदेवाने वाहिली होती कितीतरी लाख शंकराला, तेव्हा शंकर प्रसन्न झाला होता. आणि मग ते शंकराला डोक्या खांद्यावर पिंड घेऊन चालले होते. मग ते गणपतीनं आडवं घातलं. परत गणपतीनं कला कला करून देवाला पिंड म्हणजे देवाची पिंड म्हणजे महादेवाला घेऊन जाऊ दिलं नाही पिंडीला. बघा ह्यात पिंड आहे आणि छत्री नागफाना आहे का नाही, नागफाना बघा. लय नशीब लागतं ही फुलं बघायला. बघा इकडे पण येते. हो का, इथं खाली दोन कळ्या आहेत अजून. हे तर कळ्या जमिनीवर टेकले त्या. ह्या झाडाचे दोन उमलले ते आज. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बघा इकडे एक कळी आहे अजून. उद्या बारा उमलतेल्या, बारा उद्या उमलतेल्या बहुतेक सगळ्या.
इकडं इकडं आ सहा उमलली ती, तिथं दोन आणि इथं सहा. गुतोडा झालाय सगळा कळ्यात कळ्या. मला तर ह्या फुलाचं येडच लागले बाबा. ही कळ्या उद्या उमलतेल्या ह्या झाडाच्या, ही उद्या बहुतेक उमलतेल्या. उद्या उमलल्या तर तोडून ठेवून रात्रीच्या परवा दिवशी सोमवारला बरोबर व्हायला येते त्या. किती छान ना. हे फूल लय महत्त्वाचं आहे, कुणाच्या बी दारात येत नाही. नशीब लागतं उमलाल्याला बघायला फुल. आणि एका फांदीत एका पानाला तीन तर फुलं आल्यावर लय चांगलं असतं. बघा हे तर आले ते बघा, एका पानाला तीन. आता ही उद्या उमलल्यावर अजून जास्त चांगलं दिसणार, पण ही फुलं कमी झाली की पुन्हा थोडंसं बुच्चं दिसणार. कसं दिसतंय झाड. ही फुलं रात्रीचीच उमलते ती, तीनच्या नंतर मिटते ती, त्यामुळं रात्रीचंच रात्रीचंच काढावं लागतं शूटिंग शूटिंग किंवा फुलं रात्रीचे बघायला मिळते ती. त्यामुळं काय दिवसाचं नामोनिशान बी राहत नाही, मग राहतात नुसत्या कळ्या. म्हणलं काय नागाचा फणा वर छत्री. अरे हे फुल कोणाला मूल होत नसेल त्यांनी खाल्लं तर त्याला मूल होतं म्हणते ती. ह्या झाडाची पूजा करायची आणि झाडाखाली बसून खायचं फुल, मग त्या स्त्रीला मूल होतं म्हणून अशी आख्यायिका आहे, मला माहिती नाही, म्हणतात सगळी जुनी माणसं. बघा ही उद्या इकडं इतक्या जवळजवळ चाळीस एक फुलं उद्या तीस पस्तीस तर उद्या मोजून दाखवेन. आता काय मोजायला सापडेना ती, उद्याच्याला मोजून दाखवेन किती उमलले तिथे.
बघितले कशी छत्री आहे. ही निसर्गाची कला आहे हो, निसर्गाची. बघितलं बघितलं हे निसर्गाचं अनमोल देणं आहे, सहजासहजी बघायला मिळत नाही. वास तर एवढा सुटलाय ना, सुगंध सगळा घरात सगळीकडे पसरलाय. इतकं छान वास येतोय ना, असं की स्माईल कुठंच नाही सुगंध, इतकं छान आहे. तोडू वाटत नाही ती फुलं, वास पण तोडल्याशिवाय पर्याय नसतो. चला बाय, उद्या परत काढेन व्हिडिओ फुलं उमलली तर. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघा.